आता मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. जर तुम्हाला डाऊट असेल मोंडा बरोबर आहे की नाही, कसा उतरवायचा, तर सरळ सरळ काय करायचंय, ही पद्धत तुम्हाला कोणी सांगितली असेल की नाही ते मला माहिती नाही, पण ही पद्धत जर तुम्ही यूज केली तर तुमच्या कटिंग करताना जे तुम्हाला कन्फ्युजन होतं ते होणार नाही. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज. भरपूर सारे तुम्ही कमेंट करता की दादा प्लीज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग व्यवस्थित सांगा. व्हॉट्सअपला दोन तीन ज्या ताई आहेत त्यांनी कमेंट सुद्धा केले, फोटो सुद्धा टाकले. त्यांनी आपल्या पाठीमागची जी प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग मी शिकवली त्या ब्लाऊजवरून त्यांनी ब्लाऊजची कटिंग करून ब्लाऊज शिवलेले, तर खूप छान बसलेले. पण त्यांचा एक प्रश्न होता आणि असे बरेचसे प्रश्न मला कमेंटमध्ये सुद्धा आले, प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायची असेल किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज बनवायचा असेल तर मापाचा ब्लाऊज चालेल का, अंगावर माप घेतलं पाहिजे? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, अंगावर माप घेतलं पाहिजे, म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज परफेक्ट बसतो, कटिंग पण परफेक्ट करता येतो. कारण जो आपण मापाचा ब्लाऊज घेतलेला असतो तो कधी कटोरी असतो किंवा फोरटक्स असतो. प्रिन्सेस कट असेल तर ठीक आहे, पण प्रिन्सेस कट सुद्धा असेल तरीही तुम्ही शक्यतो अंगावर माप घेत जा. अंगावर माप कसं घ्यायचं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेच आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तरी पण आज मी तुम्हाला, आपल्याकडे ब्लाऊज आहे, एक कस्टमरनी त्यांना यायला शक्य झाले नाही म्हणून त्यांनी त्यांचं ब्लाऊज पाठवलेलं आहे. आणि मापाच्या ब्लाऊजवरून माप घेऊन प्रिन्सेस ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा, एकदम सोपी पद्धत, जेणेकरून तुम्हाला माप जास्त घेण्याची गरज नाहीये. मी ज्या पद्धतीनं दाखवेल, ज्या पद्धतीने सांगेल त्याच पद्धतीने तुम्हाला माप घेऊन कटिंग करायची. सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रिन्सेस कट ब्लाऊज मापाला घेताना कस्टमरला विचारून घ्यायचंय की ताई तुम्हाला हा ब्लाऊज परफेक्ट आहे का. जर हा परफेक्ट असेल तर मी शिवलेला सुद्धा परफेक्ट असा आहे तसाच होईल, जर चुकीचा असेल तर माझाही चुकेल. त्यांनी जर काही चेंजेस करायला सांगितलं ठीक आहे, पण प्रिन्सेस कट ब्लाऊज जो मापाचा आहे तो नेहमी परफेक्ट घेत जा. तर तुम्हाला मी आज दाखवतो की मी जो मापाला ब्लाऊज घेतलेला आहे तो हे बघा, पुण्याला शिवलेला ब्लाऊज आहे. ह्याच ब्लाऊजवरून आपण आज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर मापाचं वरून माप कसं घ्यायचं तुम्हाला दाखवतो आणि कटिंग सुद्धा कशी करायची हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही मापाचा ब्लाऊज बघू शकता. प्रत्येक टेलरची पद्धत वेगळी वेगळी असते ब्लाऊज बनवायची. तर आपण काय करायचंय, मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच पद्धतीने आपण कटिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे, किंवा आपण माप काढून आपल्या पद्धतीने कटिंग करू शकतो. जर तुम्हाला प्रिन्सेस कट परफेक्ट कटिंग करता येत असेल तर मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने तुम्ही मला फॉलो केलं मापाच्या ब्लाऊज माप घेऊन कटिंग करताना तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. आता आपल्याला काय करायचंय, सगळ्यात आधी मापाच्या ब्लाऊजवरून माप घेताना आधी ब्लाऊज नेहमी उलटा करून माप घ्यायचंय, सरळ बाजूने माप कधीच घ्यायचं नाही. उलटा केल्याच्यानंतर कधी पण लक्षात येतं आपल्याला आतमध्ये कुठे अल्ट्रेशन आहे का किंवा मग ब्लाऊजमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे का, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं आणि मेजरमेंट व्यवस्थित घेता येतात. आता इथे बघा साडे चौदा इंच आपल्या ब्लाऊजची उंची आहे, तर आपण इथे साडे चौदा इंचावरती मार्किंग करूया. शोल्डर आपल्याला किती घ्यायचं, तर आपण काय करायचंय, छाती मोजायची सव्वा नऊ इंच, नऊ चौक छत्तीस, सदोतीस, सव्वा नऊ इंच अप्पर चेस्ट आहे म्हणजे थर्टी सेवन इंच, सदोतीस इंच अप्पर चेस्टचं माप आहे. आणि पाठीमागचा जो भाग आहे तो फक्त सव्वा तीन इंचाचा आहे, म्हणजे साधारण त्यांचा जो गळा आहे तो साडेदहा अकराचा गळा आहे. तर आपण पहिल्यांदा गळा रुंदी अडीच इंच घेऊया आणि जे मापाचं शोल्डर असेल तेवढं आपण ठेवू, मापाचं शोल्डर जेवढं असेल तेवढंच आपल्याला शोल्डर इथे ठेवायचं आहे. अडीच नंतर आपण इथे तीन तीन ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण मोंढा खाली उतरवूया साडेपाच इंचावरती. आपण किती इंचावरती मोंढा उतरवला? साडेपाच इंचावरती मोंढा उतरवलेला आहे. आता मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. जर तुम्हाला डाऊट असेल मोंढा बरोबर आहे की नाही, कसा उतरवायचा, तर सरळ सरळ काय करायचंय, मी जी पद्धत सांगतोय ती तुम्ही आवर्जून बघा. ही पद्धत तुम्हाला कोणी सांगितली असेल की नाही ते मला माहिती नाही, पण ही पद्धत जर तुम्ही यूज केली तर तुमच्या कटिंग करताना जे तुम्हाला कन्फ्युजन होतं ते होणार नाही. साडे अठ्ठावीस इंच आपलं कमरेचं माप आहे, <clears throat> तर आधी आपण कमरेचं माप टाकूया. सात चौक अठ्ठावीस, सव्वा सात, सात इंच आणि एक सूत. त्यानंतर आपण टक्स ठेवूया एक इंचाचा आणि पुढे सव्वा इंच मार्जिन घेऊया. आता आपल्याला काय करायचंय बघा, आपल्याला मापाच्या बाजून शोल्डरचं माप कसं घ्यायचं कळालं, पण मोंढा किती उतरायचं हे जर आपल्याला कळत नसेल किंवा आपण कन्फ्युज असेल तर काय करायचंय, आपण ऑलरेडी साडेपाच इंचावरती मी शोल्डर खाली उतरवलं होतं, पण जर आपल्याला समजलं नसेल तर आपण काय करायचंय, अप्पर चेस्ट मोजायचे ब्लाऊजचं. अप्पर चेस्ट किती आहे, सव्वा नऊ इंच. तर आपण इथे सव्वा नऊ इंचावर मार्किंग करायची अशी. आणि आता आपल्याला ही जे अंतर आहे हे बरोबर इथे मोजून बघायचं, असं इथे ठेवायचं ब्लाऊज आणि इथे बघायचं. हे बघा, जितकी मी मार्किंग केली तितकं एकदम ॲक्युरेट आलेलं आहे. जर तुमचं मोंढा वरती आला असेल तर तुम्ही याच्या बरोबरती घ्या किंवा खाली आला असेल तर वरती घ्या. पण हे कधी मोजायचे, आधी आपल्याला अप्पर चेस्टचं माप टाकायचे आणि ह्या इथे जी फिटिंगची लाईन आली इथून आपल्याला बरोबर ह्या मार्किंग वरती मोजायचे, असं जसं ह्या मार्किंगवरून आपल्याला ह्या मार्किंग वरती मोजायचे, म्हणजे ते माप एकदम परफेक्ट येईल. <clears throat> तर अशा पद्धतीने आपण मोंढा सुद्धा परफेक्ट घेतलेला आहे. फिटिंगची लाईन घेतली, त्यानंतर आपण मार्जिन जेवढं ठेवलं तेवढं घेतलं. आता एक इंचावरती आपल्याला मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण काय करायचंय, इथे ब्लाऊजचा जो मोंढा आहे तो मोजून बघायचा आहे, हा किती येते, तर हा किती येतोय, परफेक्ट जो आलाय तो आपण आलाय पावणे नऊ इंच. तर आपण जो मार्किंग केलेला मोंढा आहे तो पण आपल्याला मोजून बघायचा आहे, पावणे नऊ इंच येतोय का, तर आपला सुद्धा एकदम परफेक्ट पावणे नऊ इंच आला. याचा अर्थ आपली कटिंग एकदम परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅक साईडचं माप घेऊन कटिंग करून घ्यायची. तर आपण ही दोन्ही बाजू जे आहेत, हे कस्टमरचे एंगेजमेंटचे ब्लाऊज आहे तेच आपण तयार करतोय. पेपरवर कटिंग न करता तुम्हाला मी डायरेक्ट ब्लाऊज कटिंग करून दाखवतोय.
तर अशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट काढायचे बॅक साईडचं. तर मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे ती एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगतो त्याच पद्धतीने ट्राय करायचं आहे. बॅक साईड आपल्याला घ्यायची आणि ती एक साईडने अशी अस्तरच्या बॅक साईड आपल्याला अशी ठेवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे खाली एक इंच वाढवायचंय. बॅक साईड पासून खाली एक इंच वाढवलं. इथून आपण सव्वा इंच हे चेस्टची लाईन आहे तिथून आपण सव्वा इंच वर घ्यायचे असं, आणि इथे आपल्याला अशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची. मी ज्या पद्धतीने दाखवतो. आता हे सव्वा इंच छातीनुसार घेतलेलं आहे मी, हे प्रत्येक वेळेस मापात चेंज होतं. तर तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला सव्वा इंच घेतलं तर कधी कधी इथं जोड येण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी तुम्ही हे जे मी माप आहे ह्याच मापाला मी सव्वा इंच वरती घेतलेलं आहे. आता याच्यानंतर काय करायचं बघा, ही बाजू साईडला काढायची, आपल्याला ही वरची मार्किंग भेटली. आता काय करायचं, मापाचा ब्लाऊज घ्यायचा आपण आणि सरळ सगळ्यात सगळ्यात सोपी आणि सरळ पद्धत आपण काय करायचं, एपेक्स पॉईंट किती आहे ते बघायचे. जर तुम्हाला अंदाजे कळत नसेल किंवा माप घेता येत नसेल तर तुम्ही अंदाजे दहा ते साडेदहा इंच, चौदा इंच उंची असेल ब्लाऊजची तर साडेदहा ते दहा इंच तुम्ही एपेक्स पॉईंट ठेवू शकता. हे बघा, इथे साडेदहा वरती आपण एपेक्स पॉईंट, इथे आपण एपेक्स पॉईंटची लाईन घेतलेली आहे. आता काय करायचं, सरळ आणि सोपी पद्धत, इथे किती अंतर आहे हे मोजून बघायचं. हे जे सेंटरला फ्रंट साईडचा जो पार्ट आहे तो किती अंतर आहे, तर इथे आपण मार्जिन धरून साडेतीन पावणे चार इंच इकडचं आणि दोन्ही साईडचं मार्जिन धरलं तर पावणे चार इंच अंतर आहे. तर आपण इथे किती यायचं, पावणे चार इंच. अशाच पद्धतीने इथे खालच्या साईडला सुद्धा मोजायचं आहे. जिथे जॉईंट आहे तिथून खाली किती आहे, इथे पाव इंच मार्जिन धरलं आणि इकडे पाव इंच मार्जिन धरलं तर आपलं हे साडेतीन अंदाजे सव्वा तीन ते साडेतीन इंच माप होतोय. तर आपण खालच्या बाजूला पण साडेतीन इंच घेऊया आणि अशा पद्धतीनं हे तिन्ही मार्किंग आपण अशा जोडून घेऊया. इथे फक्त आपण खाली एक इंच वाढवले हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर आता मी ही बाजू कटिंग करून घेतो. तर अशा पद्धतीने आपण फ्रंट साईड कापून घेतलेली आहे. आता आपल्याला फ्रंट साईडचा जो साईडचा पीस आहे तो कटिंग करायचा आहे. ही पद्धत तुमच्या लक्षात आली आहे का? आता जी पुढची पद्धत आहे ही मी तुम्हाला सविस्तर सांगतो. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त मेजरमेंट घ्यायची गरज नाही. आता हे काय करायचं आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचंय आणि ही जी बॅक साईड आहे ही बॅक साईड आपण याच्यावरती ठेवून मार्किंग करायची. आधी आपण जो पीस कापला फ्रंट साईड तो खाली ठेवला, त्याच्यावरती एक कोरेट आपण हा दुसरा पार्ट ठेवलेला आहे आणि इथे खाली एक इंच जे वाढवलं होतं आपण हे सरळ एक इंच साईडच्या पार्टला सुद्धा वाढवायचंय आणि इथे फिटिंगची मार्किंग जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची.
अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे आपण काय केलंय, हा जो अपेक्स पॉईंट आहे इथे आपण अशी लाईन मारून घेतलेली. ही आली आपली फिटिंगची लाईन. आता ह्यानंतर आपण काय करायचं, ही बाजू बाजूला काढायची. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता काय करायचं बघा, मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि मापाच्या ब्लाऊजवरून हा जो पार्ट आहे हा पार्ट मोजायचा आपल्याला. इथे अपेक्स पॉईंट जो येतोय सेंटरला, इथे किती येते बघायचं. इथे किती येते, सहा इंच येते. किती येते, सहा इंच. तर आपल्याला इथे काय करायचंय, सहा इंचावरती मार्किंग करायची. हे बघा, इथे सहा इंचावरती मार्किंग, पुढे पाव इंच आपण मार्जिन ठेवूया शिलाईसाठी. हे कुठे मोजलं आपण, जिथे साईड पीसचा जो बरोबर सेंटर आहे अपेक्स पॉईंट, तिथे आपण हे मोजून घेतलेलं आहे. जर तुम्हाला कटिंग करताना कन्फ्युजन होत असेल तर मी ज्या पद्धतीने दाखवतो त्या पद्धतीने जरी तुम्ही कटिंग केली तरी ही ब्लाऊज परफेक्ट येईल. हे बघा, इथे साडेसहा इंच आहे मार्किंग करून आपण इथे पण साडेसहा वरती मार्किंग केलेली. आता आपल्याला खालचा पार्ट मोजायचा आहे. आपल्याला काय करायचंय, खालचा पार्ट मोजायचा. हा जो खालचा पार्ट आहे याचा, हा मोजूया आपण. हे बघा, हा किती आहे, हा जवळजवळ साडेचार इंच परफेक्ट आहे. तर आपल्याला इथे सोन साडेचार इंचावरती मार्किंग करायची. इथे आपण साडेचार इंचावरती मार्किंग करूया. आता ही तीन पॉईंट आपल्याला भेटलेले आहे, बरोबर. ही लाईन आपण अपेक्स पॉईंटची सरळ करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला ही तिन्ही पॉईंट अशी जोडून घ्यायची. ही तिन्ही पॉईंट आपण जोडून घेतलेले. आता आपण हा पार्ट आधी कापून घेऊया, त्यानंतर त्याच्यामध्ये चेंज कसं करायचं मेजरमेंटचं, आर्मोलचं आणि खालचं मेजरमेंट कसं कटिंग करायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मी हे कटिंग करून घेतो. तर आपण हे दोन्ही पार्ट कटिंग करून घेतलेले. आता आपल्याला जे आर्मोलचं मेजरमेंट आहे ते कशा पद्धतीने कटिंग करायचं तुम्हाला दाखवतो. हे इथे असं ठेवायचं बरोबर मार्जिन जे आहे इथे असं अर्धा इंच आपल्याला ठेवायचंय. हे बरोबर दोन्ही मार्जिन ठेवून असं सिंपल अशा पद्धतीने तुम्हाला आर्मोल छाटून घ्यायचंय अर्धा इंचावरती. हे बघा, एकदम सरळ आणि सोपी पद्धत. आता तुम्ही इथे बरोबर आर्मोल छाटू शकता. अशा पद्धतीने आपल्याला आर्मोल छाटून घ्यायचंय. आता ही पाठीमागची जी बाजू आहे ही सुद्धा, <clears throat> तर आपल्याला काय करायचं बघा, ही बॅक साईड घ्यायची आपल्याला. बॅक साईडला आपण काय केलं होतं, खाली एक इंच वाढवलं होतं, त्यामुळे आपल्याला बॅक साईड इथे ठेवायची अशी. आणि बॅक साईड ठेवल्यानंतर इथे जेवढं मार्जिन होतंय खाली एक साईडचा पार्ट जो वाढतोय तो आपल्याला असा क्रॉस कापायचा आहे, असा क्रॉसमध्ये कटिंग करायचं आहे.
आणि फ्रंट साईडला सुद्धा आपल्याला ही जी पुढची बाजू आहे हुक लावायची त्या बाजूला आपल्याला अर्धा इंचावरती असं कटिंग करून घ्यायचंय, जेणेकरून हा जो पोर्शन आहे हे इथे छातीच्या पुढे मध्यभागी गोळा नको व्हायला जास्त, म्हणून आपल्याला हा थोडासा कमी करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटची कटिंग केलेली आपण. आपल्याला पफ किती घ्यायचा काय घ्यायचा मापाच्या ब्लाऊजून तुम्हाला एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने आपण कटिंग करायचं. त्यानंतर आपण मापाच्या ब्लाऊजचाच गळा ठेवून तुम्ही गळा कटिंग करू शकता. हा जो मापाचा ब्लाऊज आहे इथे असा ठेवून तुम्ही गळा सुद्धा आहे तसाच जेवढा तुम्हाला हवा आहे तेवढा तुम्ही कटिंग करू शकता. हे बघा, हा जो गळा आहे हा खूप ब्रॉड आहे, तर मी अशा पद्धतीने सुद्धा हाईट तोच ठेवून मी पुढचा गळा सुद्धा कटिंग करू शकतो. हे बघा, तर गळ्याची सुद्धा मी मापाच्या ब्लाऊजवरून मार्किंग करून घेतलेली. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची. आणि हे जे मेजरमेंट तुम्हाला दाखवलं तर हे छातीचं किती मेजरमेंट तुम्हाला दाखवतो. मेन चेस्ट जे आहे ते साडेनऊ इंच ते पावणे दहा आहे, म्हणजे अडतीस इंचाचं आपलं माप होतं. तर आपण अडतीस इंचाची प्रिन्सेस कटची कटिंग तुम्हाला मापाच्या ब्लाऊज कशी करायची मी दाखवली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंट नक्की करा. जर तुमच्या मनात काही डाऊट असेल तोही मला तुम्ही व्हॉट्सअप कॉल असेल किंवा व्हॉट्सअपला जरी तुम्ही मला मेसेज केला किंवा तुम्ही जे ब्लाऊज शिवता त्याचा मला फोटो पाठवला तरी माझ्या लक्षात येईल की तुम्ही जे ब्लाऊज शिवताय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम कुठे होत होतो. ज्या ताईंना ऑनलाईन क्लासेस करायचे त्या ताईंना एक सांगणं की फेब्रुवारीची बॅच आता फुल झालेली आहे, त्याच्यामुळं आता फेब्रुवारीमध्ये ऍडमिशन होणं शक्य नाहीये. जर पुढे तारीख वीस फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये जी तारीख डिक्लेअर होईल त्या तारखेप्रमाणे मी तुम्हाला नक्की सांगेल, पण फेब्रुवारीची बॅच ही पूर्णपणे फुल झालेली आहे. त्याच्यामुळे आता एक तारखेपासून फेब्रुवारीची दोन ते तीन तो टाइम आहे ती बॅच आपली चालू होणार आहे. त्यामुळे ज्यांना ऍडमिशन करायची असेल त्यांनी मला मेसेज करा. त्यांना मार्चमध्ये किंवा वीस तारखेच्या नंतरची जी बॅच चालू होते त्या बॅचमध्ये त्यांना ऍडमिशन आपण देऊ शकतो. तर भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.